नमस्कार आणि सुप्रभात मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण आलो आहे गगनगिरी महाराजांच्या मठात, जे की आहे खोपोलीमध्ये. आणि मग तिकडून आपण जाणार आहे दरवेळीप्रमाणे महडच्या गणपतीला. तर मी ह्याच्या आधी आलो आहे गगनगिरी महाराजांच्या मठात आणि महडच्या गणपतीला, पण तेव्हा मी बाईक राईड केली होती मित्रांसोबत आणि आता मी आलोय माझ्या फॅमिलीसोबत. तर तुम्ही मागे बघू शकता, पूर्ण माझी फॅमिली आहे, मम्मी पप्पा आहे, मोठी मम्मी आहे, आजी आहे, भाऊ आहे माझा आणि हे ड्रायव्हर काका. तर मग व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. फॅमिलीची एक मजा मस्ती, गप्पा मस्ती कशी असते ते आपण या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करू. तर चला मग आता मठात जाऊ. तर एंट्री करता करता इथे चप्पल स्टँड आहे, इथे चप्पल तुम्ही ठेवू शकता आणि इथून मग आत आपल्याला जायचे, इथे चेकिंग होते आणि हा आपला एंट्रन्स आहे. तर मंदिरात जायच्या आधी पाय धुवून घ्यायचे, तर इकडे तुम्हाला हातपाय धुवायला साठी जागा आहे आणि इकडे पिण्याचं पाणी देखील आहे. हा आहे महाप्रसाद कक्ष, इथे थोड्या वेळाने महाप्रसादाचा वाटप होईल.
स्वामी gagangiri Maharaj हे नाथ संप्रदायाचे गुरु होते आणि त्यांना दत्तगुरू यांचा अवतार देखील मानला जायचा. स्वामींना विश्वगौरवचा सन्मान देखील भेटला होता आणि ते त्यांच्या जलतपस्या आणि कठीण ध्यान पद्धतीसाठी खूप ओळखले जायचे.
तर आम्ही मठात आलोय, दर्शन घेतले. काही ठिकाण असे आहेत जिकडे तुम्ही व्हिडिओ फोटो काढू नाही शकत, तर ते तुम्हाला काही बघायला भेटणार नाही, तुम्हाला ते प्रत्यक्षात मठातच यायला लागणार बघा.
स्वामींनी चार फेब्रुवारी दोन हजार आठ साली या जागी समाधी घेतली आणि तेव्हा त्यांचे वय एकशे एक होते. तसं तर मठात दररोज गर्दी असते, पण इकडे जे दोन मोठे उत्सव आहेत, दत्त जयंती आणि गुरुपौर्णिमा, तेव्हा भक्तजन खूप जास्त प्रमाणात येतात.
मी येते मागून हळूहळू चालत चालत, कारण की तिच्या पायाला मुंगळा चावलाय, तर तिचा पाय दुखतोय.
तर जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, इकडे गौशाला देखील आहे. पूर्ण जे आहे ते पूर्ण गौशाला आहे. आणि आजचा दिवस असा आहे मित्रांनो की आज वटपौर्णिमाची पूजाही आहे. तर इकडे खूप बायका आल्या आहेत वटपौर्णिमेची पूजा करायला. आता माझी मम्मी आणि मोठी मम्मी देखील करतात. मग वटपौर्णिमेच्या दिवशी गगनगिरी महाराजांच्या मठात यांना पूजा करायला भेटली, त्यांना जरा प्रसन्न वाटतंय. चला आता मग पुढे जाऊ. तर मग आता आम्हीच वरती चाललोय, कारण की हा जो रस्ता आहे ते जरा पायाला टोचतायत, दगड असे जरा बाहेर आलेत म्हणून पायाला टोचतायत. तर मम्मी आणि मोठी मम्मी येत नाही, मी, पप्पा, ड्रायव्हर दादा आणि शिवा आम्ही वरती चाललोय.
मठात दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही वरती गुफेच्या दिशेने निघालो, जिकडे स्वामी तपस्या करायचे. तर तो रस्ता एवढा ठीक नाही, तर तुमच्या पायाला टोचू शकतं किंवा चटके लागू शकतात. वरती आल्यावर तुम्हाला असं काही सुंदर हिरवगार दृश्य दिसेल, जिथून आपल्याला मठ देखील दिसतं. स्वामी gagangiri maharaj यांचं मूळ नाव श्रीपाद गणपतराव पाटणकर होतं आणि तीस नोव्हेंबर एकोणीसशे सहा साली त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात असणाऱ्या मंदुरे गावात झाला होता.
तर आता आपण महाराज इथे जप करायचे, साधना करायचे तिकडून जाऊन आलोय. आता आपण परत खाली चाललोय. आता वाजलेत साडेबारा. खाली जाताना बघू, परत मठात जाऊ आणि तिकडे महाप्रसादाची सुरुवात होईल, एक दीड वाजता होते. तर आपण महाप्रसादचा लाभ घेऊ.
आणि मित्रांनो, जर तुम्हाला वरती जायचं आहे जिकडे महाराज जप करायचे, साधना करायचे, तर पहाटे पहाटे या, म्हणजे तुम्हाला एक होईल की ऊन नाही लागणार, खूप गरम नाही होणार. सकाळी सात आठ वाजता म्हणजे थंडगार असेल. आणि शक्यतो प्रयत्न करा की पावसात नाही तर थंडीत या. जर तुम्ही उन्हाळ्यात येतात आणि वरती जर तुम्हाला जायचं आहे तर तुम्हाला खूप गरम होईल आणि खूप थकवा जाणवेल. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता ते आहे भक्ती निवास. जर तुम्ही खूप लांबून येताय आणि तुम्हाला स्टे करायचं आहे तर तुम्ही इकडे स्टे करू शकता. भक्ती निवास खूप मोठे तुम्ही बघू शकता. आणि याचे जे काही डिटेल्स असतील जर मला भेटले ते तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सांगेन की कसं बुक करायचं, काय टायमिंग आहे, प्राइजेस काय आहे. आता मी बघतो कुठे इन्फॉर्मेशन भेटते का.
तर मग आता आम्ही सगळे लाईनमध्ये उभे, मोठी मम्मी आहे, मम्मी आहे, मागे पप्पा आहेत, दादा आहे, शुभम आहे. तर इकडे महाप्रसाद असतो. तर महाप्रसाद जर तुम्हाला घ्यायचा आहे तर त्यासाठी आधी तुम्हाला कुपन घ्यावं लागणार. कुपन घ्यायचं आणि मग लाईनमध्ये उभं राहायचं आणि एक वाजता महाप्रसाद सुरू होतो.
महाप्रसादाला सुरुवात झाली आहे, तुम्ही बघू शकता.
महाप्रसादाला डाळ, भात, शिरा, पोहे आणि दोन प्रकारच्या भाज्या होते आणि महाप्रसाद अतिउत्तम होता.
तर मग आपला महाप्रसाद घेऊन झालाय. आणि तुम्हाला आता एक सांगतो, महाप्रसाद झाल्यावर तुम्ही ज्या ताटात जेवणार ते तुम्हाला स्वतःला धुवायचं आहे. पहिले ताट पाण्याने स्वच्छ करायचं, त्यात जे काही अन्न असेल ते पहिले एका बकेटमध्ये टाकायचं, मग पाण्याने धुवायचं, मग तिकडे एक बाबा बसतात ते तुम्हाला कात्या देणार, त्याने साफ करायचं आणि परत धुवून मग ताट सबमिट करायचं. तर हे लक्षात ठेवा. तर मग आपलं दर्शन घेऊन झालंय, महाप्रसाद पण घेऊन झालाय. आता आपण परत निघालोय आणि इकडून जाणार महडच्या गणपतीला. तर मग आता मम्मी पप्पांना सगळ्यांना विचारू की कसं वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला आता?
छान वाटतंय, मन प्रसन्न होतंय एकदम इथं आल्यावर.
तुला
हा, बरं वाटतंय आल्यानंतर छान.
माय तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय. बाबा तुम्हाला?
खूप खूप छान वाटतंय. असं वाटतं की इकडेच एक रात्र राहून घरी जावं.
तर मग जसं मी तुम्हाला सांगितलं इकडे भक्ती निवास आहे, तुम्ही राहूही शकता. तर मग आता आपण इकडून निघूया पुढच्या स्टॉपला, जे की आहे महडचा गणपती.
तर आता आपण आलो आहे महडच्या गणपतीच्या इकडे. गाडी आम्ही पार्क करू आणि मग सगळ्यात मंदिरात दर्शन घ्यायला जाऊ.
तर आता आम्ही महडच्या गणपतीच्या गाभाऱ्यात बसलोय. इकडेही व्हिडिओ फोटो अलाउड नाहीये, तर मग बोललो जो परिसर आहे त्याचा व्हिडिओ काढूया आणि तो मग ब्लॉगमध्ये टाकूया. आता इकडे थोडा वेळ बसू आणि मग काय नाही, थोडं काहीतरी आजूबाजूला फिरायला असेल तर ते फिरून आता मग घरच्या दिशेला निघू. आणि हे माझे घरातले मागे बसलेत सगळे, गप्पा मारते. महडच्या गणपतीचं दर्शन घेऊन झालंय. आता आपण चाललोय घरच्या दिशेला. तर लास्टच्या सीटला मी आणि शुभम आहे. आता मग घरी जाऊ आणि घरी जाऊन ब्लॉग एंड करतो, कारण की गाडी. तर फायनली घरी आलोय आणि आम्ही नेलेली अर्टिगा टुरिस्ट कार फिरायला. तर तुम्ही पण जे कोणी ऐरोलीमध्ये राहत असाल आणि तुम्हाला पण गाडी घेऊन जायची असेल तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन. मस्त, एकदम मस्त गाडी चालवली, राईड एकदम कम्फर्टेबल होती. तर मग आम्ही घरी पोहोचलोय, खाली सगळे आराम करतायत. विचार केला की वरती जाऊन व्हिडिओ एंड करू. तर आजचा प्रवास एकदम मस्त होता. गगनगिरी महाराजांच्या मठात जाऊन, महडच्या गणपती जाऊन मन एकदम प्रसन्न झालं आणि दिवस खूप छान गेला. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि चॅनलला अशाच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.